कोल्हापूर Maharashtra Express ही तब्बल 1 तास 25 मिनिटं लेट चालत आहे. नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे vishrambagh railway station Sangli येथे आणि आज आपण येथे जबरदस्त अशा ट्रेन अॅक्शन कॅप्चर करणार आहोत. मित्रांनो, आज तारीख आहे 26 सप्टेंबर 2025 आणि सकाळचे आता बरोबर 9 वाजलेले आहेत आणि आपली आता ट्रेन अॅक्शन कॅप्चर करण्याची वेळ आलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी सर्वात पहिली ट्रेन अॅक्शन कॅप्चर करणार आहोत विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती, तर त्यामध्ये सर्वात पहिली असणार आहे गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस, 2 नंबरला आहे पुणे हुबळी Vande Bharat एक्सप्रेस आणि तिसरी ट्रेन असणार आहे मित्रांनो सर्वांची आवडती कोल्हापूर मुंबई koyna express. तर ह्या तिन्ही ट्रेन अॅक्शन आपण आज विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती कॅप्चर करणार आहोत. तर चला, आता 9 वाजलेले आहेत. 9 वाजता Maharashtra Express ही Sangli रेल्वे स्टेशनवरून डिपार्चरची टायमिंग आहे. तर चला, डिपार्चर होते का बघूया. विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती या गाडीचं कधी अरायवल होते ते पण बघूया. मित्रांनो, vishrambagh railway station हे तसं बघितलं तर खूप छोटंसं रेल्वे स्टेशन आहे. पहिला येथे सिंगल प्लॅटफॉर्म असलेलं हे रेल्वे स्टेशन होतं, पण आता डबल ट्रॅक येथे झालेला आहे, 2 प्लॅटफॉर्मसुद्धा झालेले आहेत. आता मी जस्ट उभा आहे 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. तर मी आता उभा आहे 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आणि पलीकडे तुम्हाला दिसेल तो आहे 1 नंबरचा प्लॅटफॉर्म. आता जस्ट पावसाळा संपत आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला प्लॅटफॉर्मवरती असं गवत वगैरे उगवलेलं दिसत आहे. पण रेल्वेने याची काळजी घेतली पाहिजे, ही स्वच्छता झाली पाहिजे. मी तुम्हाला आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनची मेन बिल्डिंगसुद्धा दाखवतो, जी रिनोव्हेशन झालेलं आहे. त्या बिल्डिंगचं सुद्धा आता रिनोव्हेशन झालेलं आहे. तर मित्रांनो, हा आहे विश्रामबाग रेल्वे स्टेशनची मेन बिल्डिंग, ज्याचं रिनोव्हेशन पण आता पूर्ण झालेलं आहे. हा पहिला सिंगल ट्रॅक रेल्वे स्टेशन होतं, पण ज्यावेळी मिरज पुणे रेल्वे लाईनचं डबल ट्रॅक पूर्ण झालं त्यावेळी इथं सुद्धा डबल ट्रॅक झाला. पलीकडचा जो 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा इथं कंप्लीट झाला. आणि तुम्हाला मी आतून बिल्डिंग दाखवतो. इथे तिकीट काउंटर इथे आहे आणि आतून बिल्डिंग अशी आहे.
सगळे घाण करून टाकले लोकांनी. आणि विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती प्रवाशांना बसण्यासाठी असे बाकड्यांची पण सोय करण्यात आली आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता, इकडे पण बघू शकता बाकडे आहेत प्रवाशांना बसण्यासाठी, इकडे सुद्धा आहेत. खूप चांगलं रेल्वे स्टेशन आहे. गाड्यांना ते तसं बघितलं तर खूप छान रेल्वे स्टेशन आहे. छोटंसं रेल्वे स्टेशन आहे, जास्त गाड्यांना इथे हॉल्ट नाही आहे. फक्त एक्सप्रेस गाड्यांच्यामध्ये koyna express, ती पण कोल्हापूर ते मुंबई हीच रेल्वे गाडी इथे थांबते, अन्यथा एकही एक्सप्रेस गाडी इथे थांबत नाही. फक्त कोल्हापूर सातारा डेमो, सातारा कोल्हापूर डेमो ह्या ज्या डेमो रेल्वे आहेत किंवा Sangli कोल्हापूर डेमो आहे, त्याच डेमो गाड्या या रेल्वे स्टेशनवरती थांबतात. आणि हा रेल्वे स्टेशन म्हणजे इथून पलीकडच्या साईडला विलिंग्डन कॉलेज, जे Sangli त खूप फेमस कॉलेज आहे, तो आहे. आणि बघू शकता vishrambagh railway station खूप सुंदर रेल्वे स्टेशन आहे. मला हे रेल्वे स्टेशन खूप आवडतं. मुंगूस धावत आहे रेल्वे ट्रॅकवरून, दिसते का तुम्हाला? आणि रेल्वे ट्रॅक आता त्याने पण पार केलेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे मी विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती आहे आणि मी आता 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आहे आणि 1 नंबरच्या ट्रॅकवरती आता कुठली तरी गाडी येत आहे. सिग्नल डबल येलो झालेला आहे आणि गाडी येत आहे Hubli Pune Vande Bharat express. Hubli Pune Vande Bharat express. तर मित्रांनो, आत्ताच Hubli Pune Vande Bharat express Vishrambag railway स्टेशनवरून स्किप झालेला आहे. आता मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं असेल की ही गाडी तर Vande Bharat एक्सप्रेस आहे, या गाडीला स्पीडसुद्धा जास्त आहे, पण ही गाडी विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून जास्त स्पीडमध्ये का स्किप झाली नाही? तर मित्रांनो, याचं कारण असं आहे, विश्रामबाग जो रेल्वे स्टेशन आहे ना, तो आहे मिरज जंक्शन आणि Sangli जंक्शन यामधलं एक छोटंसं रेल्वे स्टेशन. आणि विश्रामबाग रेल्वे स्टेशनपासून Sangli रेल्वे स्टेशन हे फक्त साधारण 1 किलोमीटरच्या आत आहे.
इथून अर्धा किलोमीटरच्या जस्ट पुढे जर गेलं तर Sangli रेल्वे स्टेशनची आउटर सुरू होते. त्यामुळे इथून ज्या पण गाड्या पास होतात, ज्या पण गाड्या या रेल्वे स्टेशन स्किप करतात, त्यामध्ये जास्त स्पीड नसतोच. कारण इथून पुढे एकतर Sangli रेल्वे स्टेशन येते, त्यामुळे गाडी ब्रेक लावतच जाते. आणि Sangli रेल्वे स्टेशनवरून डिपार्चरहून मिरज जंक्शनला जाणारी ज्या रेल्वे गाड्या असतात त्यांचं एक्सेलरेशन इथूनच पुढे स्टार्ट होतं. त्यामुळे ह्या विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती जास्त गाड्यांचा स्पीड नसतो. तर मित्रांनो, आपण वाट बघत होतो गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस ही आपली पहिली Action असेल असं वाटत होतं, तर ते असं झालं नाही आहे. पहिली Action आपण आज कॅप्चर केली ती हुबळी पुणे Vande Bharat एक्सप्रेसची. आता बघूया Maharashtra Express विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती किती वाजता येते. मित्रांनो, मी आता चेक केले गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस रनिंग स्टेटस त्याचं. तर मित्रांनो, आज गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस ही तब्बल 1 तास 25 मिनटं लेट चालत आहे. बघू आता ह्याची विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती ही गाडी किती वाजता अरायवल करते. तर मित्रांनो, आता सकाळचे बरोबर 9 वाजून 30 मिनटं होत आलेले आहेत आणि आपली विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती दुसरी ट्रेन Action कॅप्चर करण्याची आता वेळ होत आली आहे. तर आता गाडी येणार आहे विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती कोल्हापूर मुंबई koyna express. कोयना एक्सप्रेसला विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती थांबा देण्यात आला आहे. तर आपण आता बघूया कोयना एक्सप्रेसचं विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती अरायवल. तर मित्रांनो, सिग्नल आता येलो झालेला आहे, कुठली तरी ट्रेन येत आहे आणि ती ट्रेन येणार आहे प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती. आता मी जस्ट चेक केलं तर koyna express ही मिरज जंक्शनवरती आता सध्या आहे, त्यामुळे लगेच काय koyna express येईल असं वाटत नाही, त्यामुळे एखादी फ्रेट ट्रेनच असणार आहे. बघूया आता कुठली ट्रेन येते. फ्रेट ट्रेनच आहे मित्रांनो. तर आज विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती आपला दुसरा ट्रेन Action आहे एका फ्रेट ट्रेनचं आणि तेही डिझेल लोकोमोटिव्हचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, रेल्वे इंजिन नवीन सजवलेलं आहे, जबरदस्त असा हॉर्न आहे, ट्विन्स लोकोमोटिव्ह आणि फ्रेट ट्रेन आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून जात आहे.
आणि विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून ही फ्रेट ट्रेन, विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून आता ही फ्रेट ट्रेन पास झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला वाटत होतं की विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती आपल्याला आत्ता कोयना एक्सप्रेसचं Action कॅप्चर करायला मिळेल, पण सध्या koyna express जी आहे ती 15 मिनटं लेट चालत आहे आणि आपल्याला Action कॅप्चर करण्यात मिळालं डिझेल लोकोमोटिव्हसह फ्रेट ट्रेनचं. तर आता ती फ्रेट ट्रेन विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून पास होऊन गेलेली आहे. आता बघूया किती वाजता koyna express विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती अरायवल करते. आपण भेटू ज्यावेळी विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती koyna express अरायवल करेल त्यावेळी. पुन्हा एकदा सिग्नल येलो झालेला आहे. कुठली तरी ट्रेन विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती येत आहे. बघूया आता ही koyna express आहे की एखाद्या अजून फ्रेट ट्रेनचं आपल्याला Action कॅप्चर करायला मिळते. तर बघूया कुठली रेल्वे ही आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे. तर मित्रांनो, WAP 4 locomotive आता येत आहे. गाडी ही कोयना एक्सप्रेसच आहे जी विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती थांबणार आहे. या ठिकाणी या एक्सप्रेस गाडीला थांबा आहे आणि याचा अरायवल झालेला आहे विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती. WAP 4 locomotive lead करतोय आज गाडी नंबर 11030 कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेसला. तर आपली आजची तिसरी train action Kolhapur Mumbai Koyna express. Bhusawal लोकोशेडचा WAP 4 locomotive आज आहे कोयना एक्सप्रेसवरती. प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती गाडी थांबलेली आहे आणि प्रवासी बघू शकता मित्रांनो, उलट दिशेला पण उतरलेला आहे. प्लॅटफॉर्म पलीकडच्या साईडला आहे.
कोयना एक्सप्रेसचं विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती 1 मिनिटाचं हॉल्ट आहे. 1 मिनिटाचं हॉल्ट घेऊन ही गाडी आता पुढे Sangli रेल्वे स्टेशनसाठी निघेल. 9 वाजून 50 मिनटं झालेत. गाडी 20 मिनिटांनी आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे. बघूया डिपार्चर. कोयना एक्सप्रेसचं डिपार्चर व्हिसल झालेलं आहे आणि गाडी आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून निघत आहे. भुसावळ लोकोशेडचा WAP 4 locomotive आणि लोकोमोटिव्हचा नंबर आहे 22362. koyna express. आणि koyna express आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर झालेले आहे. 20 मिनिट लेट नंतर आता कोल्हापूर मुंबई koyna express ही विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर झालेले आहे. आजची आपली तिसरी ट्रेन Action कॅप्चर झालेली आहे. आता आपण वेट करतोय गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेसचा, जे आता भिलवडी रेल्वे स्टेशन तिने क्रॉस केलेलं आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे 10 वाजलेले आहेत. आपण वाट बघतोय आता गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेसची. त्या गाडीचा आपल्याला Action कॅप्चर करायचे आहे. पण ही गाडी आता 1 तास 30 मिनिटे लेट झालेली आहे. ही गाडी 10 वाजता भिलवडी रेल्वे स्टेशन क्रॉस झालेलं आहे. बघू किती वाजता ही गाडी विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती अरायवल करते, काय त्या अगोदर आपल्याला एखादी फ्रेट ट्रेनचं Action कॅप्चर करायला मिळतं ते सुद्धा पाहूया. आणि मित्रांनो, आता प्रतीक्षा संपलेली आहे. शेवटी 1 तास 30 मिनिटाच्या लेटनंतर गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे. मी तुम्हाला आता गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेसचं विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरचं अरायवल दाखवतो.
मित्रांनो, आता गाडी येत आहे आणि लांबून तरी WAP 4 हाच लोकोमोटिव्ह लीड करतोय असं वाटतोय. आज गाडी नंबर 11040 गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती 1.5 तास लेटनंतर त्याचा अरायवल होत आहे. vishrambagh railway station ही गाडी स्किप करणार आहे. या ठिकाणी या गाडीचा स्टॉप नाही आहे. जसे मित्रांनो मगाशी मी तुम्हाला सांगितलं, इथून जवळच Sangli रेल्वे स्टेशन आहे, त्यामुळे तिथून येत असलेली गाडी इथून पुढे ही गाडी ॲक्सेलरेट करते, ॲक्सेलरेशन होतं. WAP 4 locomotive आहे आज Maharashtra Express. Maharashtra Express आता विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून पास झालेला आहे. मित्रांनो, आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरती आता महाराष्ट्र एक्सप्रेससुद्धा विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून गेलेले आहे, पास झालेले आहे. इथून पुढे आता साधारण 11:30 11:45 वाजेपर्यंत एक्सप्रेस ट्रेनचा तर कुठला Action होणार नाही आहे. आली एखादी गाडी तर ती फ्रेट ट्रेनच नक्की असणार आहे. आता 11:30 ते 11:45च्या दरम्यान हजरत निजामुद्दीन दिल्ली ते कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचं Action होणार आहे.
तर मित्रांनो, मी आता गाडी नंबर 12148 हजरत निजामुद्दीन दिल्ली ते कोल्हापूर सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचे लाईव्ह रनिंग स्टेटस चेक केले. आता ही गाडीसुद्धा साधारण 1 तास लेट चालत आहे. त्यामुळे बघू, ही गाडी 11:30 वाजता Sangli रेल्वे स्टेशनवरून ह्याचं डिपार्चर व्हायला पाहिजे. आता माहीत नाही ही गाडी Sangli रेल्वे स्टेशनवरती किती वाजता येईल. त्यामुळे मित्रांनो, आज आपण ह्या गाडीचं आता इथे Action कॅप्चर नाही करू शकत आहे.
तर मित्रांनो, आता आपण ह्या ब्लॉगचा इथे शेवट करत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.